चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूया आता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
अनेक कर्म करता करता अनुभवीपणाचा लेप चित्ताला लागतो आणि त्यांना अहंकार वाढतो. समजून जर घ्यायचं असेल तर सुरुवातीला हे आपल्या मनाशी असावं की अहंकार ही सर्वात मोठी अडचण आहे. समाधानाच्या मार्गातली सर्वात मोठी अडचण अहंकार आहे आणि त्यामुळे तो कशानं वाढतो आहे आणि कशाने कमी होईल याच्यावर सतत लक्ष असणं, अभ्यास असणं, प्रयोग करीत असणं याची गरज आहे. अहंकार कोणत्या रूपाने व्यक्त होईल हे सांगता येत नाही आणि तो कोणत्या रूपाने वावरत असेल हेही सांगता येत नाही. तेव्हा असं ज्यांना वाटते त्यांच्या दृष्टीनं ज्या अनेक अनुभव आणि काही सूचना विनंती समोर येत असतात त्यातली ही एक महत्त्वाची आहे की कसं नकळत ते होत जातं. तर अनेक कर्म करता करता अनुभवीपणाचा एक लेप चित्ताला लागतो आणि त्याने अहंकार वाढतो. हा त्यातला एक अहंकार वाढण्याचा प्रकार कारण झालं. यात कसं आहे, अनेक कर्म करता करता म्हणताना अनेक प्रकारची कर्म अनेकदा करताना असा एक बाजू अर्थ आहे. अनेक प्रकारचे कर्म अनेकदा करताना आणि एका प्रकारची कर्म अनेकदा करताना असं पण अर्थ अभिप्रेत आहे. तिथून सुरुवात करूया. समजायला आपल्या दृष्टीने व्यवहाराला सोपं असं म्हणजे आपले जनरल प्रॅक्टिशनर्स असतात ना, डॉक्टर लोक असतात, आपल्या आजाराच्या अडीअडचणीला आपण त्यांच्याकडे जातो, ते जनरल प्रॅक्टिशनर्स असतात. ताप, सर्दी, खोकला, डोकेदुखी, अनेक प्रकारचे कर्म अनेकदा सर्वसामान्य आजार आहेत. तर असं कापलं, भाजलं, काटा टोचला, रक्त आलं, सर्दी खरचटलं, काय ते झालं की जनरल प्रॅक्टिशनरकडे मनुष्य जातो. त्याचाही एक परिणाम चित्तावर आहे. जसा एका प्रकारची कर्म अनेकदा करून करून तो स्पेशलिस्ट होतो, <laughs> त्याची पण गरज लागते ना, ते पण व्हायला होतं काही वेळेला. मग त्यात सुपर स्पेशलिस्ट वगैरे आता आणखीनच प्रश्न नाही. मग तर असं काही झालं तर त्याचं काय आहे, त्याचं काय, समजा डायबिटीस आहे, काय त्याच्या दृष्टीने काय आहे, ते तो तो डायबिटीस डायबिटीस इतका त्यात खोल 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 गेले, ते कर्म त्याच्यावरचे उपाय, ते कर्म त्याच्यावरचे उपाय, त्याची कारणं, त्याचा अभ्यास, त्याची कारणं, त्याचा अभ्यास, त्याची ट्रीटमेंट, असं करत करत तो एक हजार पेशंट खोल त्याच्यात गेलेला असतो. जनरल प्रॅक्टिशनर हजार पेशंट असा गेलेला असतो. मुद्दा शेवटी कर्म एका प्रकारचा अनेकदा, अनेक प्रकारचे अनेकदा, हा नाही मुद्दा, ते अशा प्रकारचे असतात. आता हे थोडंसं कदाचित एखाद्या व्यवसायाबद्दल असेल तर आपल्याकडे स्वयंपाकात सुद्धा असं असतं. <laughs> एकाच प्रकारची कर्म अनेकदा रोज चालूच आहेत, सकाळी दहा वाजता, अकरा वाजता, बारा वाजता. पण तिकडे विशिष्ट काही पदार्थात त्यात त्यांचा हात धरणारा कोणी नाही. काय पुरणपोळी काय असेल ते आपलं, त्यात हात धरणारा कोणी नाही. इकडे ही जशी मगाशी कर्म सांगितली तसं त्यामध्ये अनेक वर्षांचा अधिकार निर्माण होतो तिथून. माझी पंचवीस वर्ष प्रॅक्टिस आहे, माझी दहा वर्ष प्रॅक्टिस आहे, माझा अमुक आहे, माझा तमुक आहे, तसं तसंच स्वयंपाकात सुद्धा होतं तसं. म्हणजे फार मोठं वेगळं काही नाही. कर्म कर्म म्हणून बघायचे आपल्याला, कोणाचं काय हा प्रश्न नाही. ते अगदी कुठल्या कलाकाराचं सुद्धा होईल, चित्रकार सुद्धा होईल, सर्व प्रकारचे चित्र काढतो असंही चित्रकार असेल, पण लँडस्केपवाला लँडस्केपमध्ये त्यांचा हात धरणार कोणी नाही, असं तो त्यात उतरलेला आहे खोल. त्यांनी असं बनवलं की बस लँडस्केपमध्ये जावं तर त्यांच्याकडे जावं असं. ते आपल्या व्यवहाराचे व्यवसायाचे ठिकाणं, ऑफिसेस, अमुक तमुक, त्यात सुद्धा असं एक्सपर्टाईज असतं, ते चालवणारे कोण नाही असं. पण त्यातल्या विशिष्ट एखाद्या क्षेत्रात काय शेतीचा विभाग आहे त्यात तज्ज्ञ असलेले लोक, म्हणजे त्यात पुन्हा ते खोल. म्हणजे हे एक प्रकारचे नाही अनेक प्रकारचे आणि एका प्रकारचे अनेकदा, ह्याच्यामधला जो फरक आहे तो आपल्या सगळ्या व्यवहाराला लागू आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की कर्म आपण कोणतंही करत असाल तरी यातल्या कुठल्या तरी प्रकाराशी आपली गाठ पडते आणि त्यातून होतं काय तर अनुभवीपणा निर्माण होतो. कर्म म्हणल्यावर अनुभव येणारे स्वाभाविक आहे. अनुभव म्हणजे आपल्या लक्षात आला असेल, आपण हा शब्द नेहमी वापरतो. तर हा मूळ घडणं, घटना घडणं, आता इथे ती प्रॅक्टिस आहे, इथे काय स्वयंपाक आहे, इथे काय अमुक आहे, काय शेती आहे, अमुक आहे, काय जे असेल ते ते जे घडणं आहे ते घडतं तर घडतंच, त्यामध्ये आपला काही सहभागी असेल, काही इतरांचे घडताना पाहिलं असेल आपण, पण एकंदरीत आपल्यासमोर काहीतरी असं घडलेलं आहे, तर ते भूवती घडणं आहे. अनुभवती हे जे आहे पुढचं सगळं आलं, अनुभव जो निर्माण झाला त्यातला भव म्हणजे घडण्याचा जो भाग आहे तो सोडा, त्यानंतर जे it follows, त्यानंतर जे निर्माण होतं, जे अनुभवानंतर फॉलो होतं, म्हणजे त्या घटनेनंतर फॉलो होतं तो अनुभव. घटनेनंतर जे निर्माण होतं तो अनुभव. घटना आहे, इथे एखादं समजा एक आजार आहे आणि त्याला एक अमुक एक औषध आहे, हा एक प्रकारचा अनुभव आहे. हा असा स्वयंपाक आहे, त्याच्यासाठी ही तयारी आहे, हे एक प्रकारची घटना आहे. तर ही एक प्रकारची घटना पाहिली किंवा स्वतः केली काही म्हणा, यातून जे नंतर निर्माण झालं that follows the happening, ते जे घडलेलं आहे त्याच्यानंतर जे घडतं तो आपला अनुभव आहे.
तर घडणं म्हणजे हे नुसतं भवती भवामधलंच आहे, ते भवावर आपण खूप अभ्यास केलेला आहे, म्हणून आता काय त्याची सांगायची गरज नाही. पण हा अनुभव जो आहे तो जे घडणं होतं त्याच्यानंतर शिल्लक राहतो. म्हणजे साध्या भाषेमध्ये जर आपल्याला शब्दातच अगदी व्यवस्थित हवं असेल तर घडल्यानंतरचं घडणं म्हणजे अनुभव. घडल्यानंतर काहीतरी घडत असतं. नुसतं एक समजा एक काय मुलाचं लग्न केलं, मुलीचं लग्न केलं, आपल्या अगदी व्यवहारातलं उदाहरण बघ, स्वयंपाक केला, स्वयंपाक केल्यानंतर मग काहीतरी मी कसा केला ह्याचा एक अनुभव <laughs> निर्माण होतो नंतर. मी बरा कसा केला, मी ह्यांना औषध काय दिलं, प्रत्येक क्षेत्र जे काय घ्याल त्याच्यात त्याच्यानंतर काहीतरी म्हणजे घडलेलं ते घडलेलंच आहे आधी, पण त्याच्यानंतर काहीतरी घडतं ते अनुभवीपणा आहे आणि आपला संबंध त्याच्याशी आहे. समजा ती घटनाच घडली नसेल तर अनुभवीपणाचा लेपच येत नाही, कारण मुळात घडलं नाही. What follows that happening ते होणारच नाही, ते पहिलंच घडलेलं नाही आहे, तर पाहणाऱ्याचं किंवा करणाऱ्याचं काय घडणार, काहीच होणार नाही. समजा अगदी ताजमहाल आपण बघितला नाही तर बघितलं नाही, त्यामुळे त्याच्याविषयी काही निर्माण होण्याचा प्रश्नच येत नाही. मी बघितलं नाही म्हणजे अहंकाराची पुष्टी कुठे निर्माण होते, त्याचा संबंध कुठे आहे ते शोधायचं आहे, म्हणून हे सगळं शोधलं. कर्मांना तर पर्याय नाही आहे. कर्म घडलं की त्याच्याबरोबर कर्मच घडत नाही, त्याच्याबरोबर नंतर काहीतरी घडतं, तिथे आपला संबंध येतो आणि तिथून पुढे अहंकाराचा संबंध येतो. त्यामुळे ताजमहालबद्दल मी काही सांगू शकत नाही अशी परिस्थिती आहे, कारण तुम्ही तो पाहिलाच नाही, जिथे पाहिलंच नाही, घडलंच नाही, तिथं त्याच्या पुढचं जे घडायचं ते घडत नाही, असं आपल्या दृष्टीने आहे. आता समजा त्याच्या पुढे टप्प्याने जाऊन बघू, एखाद्या महा माणसाने ताजमहाल दहा वेळा पाहिला, म्हणजे टूरवर जाणारे लोक असतात, उत्साही असतात आणि शक्य असतं आणि तेच अधिक बरं असतं. घरी असण्यापेक्षा जा जा म्हणून एन्करेज करतात त्यांना घरातले लोक. तर अशा दृष्टीनं ते मग जातात, फिरतात वगैरे, चांगली गोष्ट आहे. तर ते जे काय करतात की नाही, तर ते दहा वेळा त्यांनी पाहिल्यानंतर ते सांगतात, त्याच्या पुढचं वाक्य जे आहे ते अहंकार आणि अनुभवीपणाचा लेप काय असतो ते दाखवणार आहे. त्यांना जर एखाद्याने ताजमहालबद्दल विचारलं, तू काय सांगतोस, मी ताजमहाल दहा वेळा बघितलाय. हा, आता सुरू झालं काम, आपलं जिथं काम आहे ना ती नड आता सुरू झाली, तू मला काय सांगतो. तेव्हा आता त्यात पुन्हा हे लेप आहेत. तर तू केव्हा पाहिला, तुम्ही केव्हा गेला होता? पाच वाजता. त्यावेळा काय बघण्यासारखं नसतं. मी रात्री दहा वाजता. ठीक आहे, आनंद आहे. <laughs> आता कसं निर्माण झालं, वास्तविक घटना घडली काय ताजमहाल पाहायला, ठीक आहे, काय असेल ते तुमच्या डोळ्यासमोर काय असेल ते काय अगदी कन्याकुमारी असेल, आपल्या काय त्याबद्दल म्हणायचं नाही. पण मी रात्री दहा वाजता पाहिलेले, मी पहाटे पाच वाजता पाहिलेले. ही जे काही सगळं निर्माण व्हायला लागलेलं आहे आता, ती एक गोष्ट अनेकदा वगैरे मग सांगितलं, ते तिथून सगळं तिथेच जाणार आहे शेवटी. तर ते तिथून निर्माण होतं आणि मग त्याचा एक एक अहम तयार होतो. तेव्हा आता अहम असं म्हणतो की ताजमहाल म्हणजे काय ते मला बरोबर कळलेलं आहे, आणि अर्थातच इतरांना <laughs> काय सांगायची गरज नाही, ते माझ्या एवढं नक्की कळलेलं नाही.
एवढी तर खात्री वाटते. हे जे काय निर्माण होतं हे कुठून निर्माण झालं बघा. वास्तविक साधे एक वास्तू पाहण्याचं कर्म आहे, पण ते कर्माबरोबर ती पुन्हा पुन्हा केल्यानंतर अनेक कर्म करता करता वेगवेगळ्या प्रकाराने, मग असे म्हटलं तसं खूप देश पाहिलं असेल तर खूप देश पाहिले हे होईल, एकच देश दहा वेळा पाहिला असेल तर त्या देशाची इत्थंभूत माहिती मला आहे, तू काही विचार, किंवा ते शक्यता नाही आहे, तू म्हणतो ते चुकीचं आहे, असं जे काही निर्माण झालं आहे आपण विचार करूया वगैरे काही नाही, ते चुकीचं आहे. तर हे जे आहे हे निर्माण कशातून झालं, तर त्या मूळ घटनातून, कर्मातून झालं. तेव्हा आपल्याला त्रास आहे तो ह्याच्यातला ताजमहालबद्दलच काही आपल्याला त्रास होण्याची शक्यता नाही. एखाद्या पाच मिनिटाचा प्रश्न आहे, दहा मिनिटाचा प्रश्न आहे, होय बाबा तुमचं खरं म्हटलं सोडून द्यायचा, असं होऊ शकतं. पण एखाद्या माणसाबद्दल असं झालं तर, पतीबद्दल असं झालं तर, पत्नीबद्दल असं झालं तर, म्हणजे मगाशी मी सांगितलं तू काय ओळखतेस मी चांगलं ओळखतो, हे जे आहे हे समजा एखाद्या माणसाबद्दल झालं, एखाद्या मुलाबद्दल झालं, एखाद्या मित्राबद्दल झालं, एखाद्या नेत्याबद्दल झालं, अमक्याबद्दल झालं, तर मग आपले सगळी कॉम्प्लिकेशन आणि त्रास सुरू होतात. कारण त्याच्यावर मग मतभेद, त्याच्यावर आपले संबंध, त्याच्यावर आपली चर्चा, त्याच्यावर त्रास, स्वतःला त्रास, मग इतरांना त्रास वगैरे सगळं. तर हे जे त्रास निर्माण झाले त्याच्यात जो मूळ अहम निर्माण झाला तो कर्म किती प्रकाराने किती वेळा होत गेली आणि त्याचा अनुभव म्हणून लेप काय निर्माण झाला चित्तावर, तिथे सुरू झालेलं आहे. हे आपल्या लक्षात आलं असेल की हे जर समजा मी नऊ वेळा बघितलं हे विसरून गेलेलं असेल एखादा, किंवा कोणताही लेप त्याच्यावर नसेल, तर तो आज पहिल्यांदा पाहिल्यासारखा तो पाहूही शकेल आणि दुसऱ्याचंही ऐकू शकेल त्याबद्दल, अशी शक्यता आहे. त्यामुळे ते लेप निर्माण होतात ते कसे निर्माण होतात हे आपल्यासमोर असावं. तेव्हा हे सगळं अहंकाराकडे जाणारी एक वाट आहे, ती आपल्याला जर रोधता आली तर होईल. अहंकाराचा परिणाम म्हणून जे आवाजवी ठामपणा, दुसऱ्याचं मत किंवा अनुभव ऐकून घ्यायची तयारी नाही, अशी जी मनाची स्थिती होते ती सगळी अहंकाराची स्थिती आहे. तेव्हा स्वतःत बदल करायची तयारी नसणं अहंकाराची लक्षणं आहेत सगळी, ती लक्षणं म्हणून सांगतो फक्त की हा जो आवाजवी ठामपणा माणसाच्या ठिकाणी येतो तो अहंकार जितका बळकट होत जाईल तितका जास्तीत जास्त होतो आणि शेवटी त्याला असं वाटतं की मी फक्त जसा आहे तसं राहीन, बाकीच्यांनी सगळ्यांनी बदललं पाहिजे, जगामध्ये बदल करण्याची गरज आहे म्हणजे माझ्यात सोडून. तर असं जे सगळं निर्माण होतं ना ते त्या अहंकाराचं लक्षण आहे. तर ते जे सगळं आहे ते ते न ऐकण्याची परिस्थिती, दुसऱ्याचं अनुभव मत विचारात न घेण्याची मनस्थिती, ही सगळी अहंकाराचा परिणाम आहे. स्वतःत बदल घडवून न आणण्याची मनस्थिती, ही सगळी अहंकार जितका आहे त्या प्रमाणात दाखवते. त्यातूनच पुढं आपली मतं किंवा अनुभव दुसऱ्यावर लादण्याचा किंवा दुसऱ्याचा दुसऱ्यावर अन्याय करण्याची प्रवृत्ती निर्माण होते. म्हणजे अहंकार एकदा ते सुरुवात झाले कर्मातून, ते कुठेपर्यंत जाऊन पोचले, आता अन्याय करण्यापर्यंत झाले. हा घरोघरी सुद्धा होत असतो, घरातल्या माणसांच्यावर सुद्धा एखाद्या माणसावरून असा अन्याय होत असतो, कारण तो म्हणतो मला जास्त कळते, ते तिथं आलं ना की ते कुठून आले, ते कर्मातून आलेलं आहे. तर तिथून ते अनेकदा कर्म करून किंवा एक कर्म अनेक प्रकारे अनेक प्रकारने करून अनेक वेळा करून ते निर्माण झाले, एवढं लक्षात तरी ठेवलं तरी चालेल. आता याचा अर्थ काय, थोडक्यात आपल्याला पुन्हा हे बघायचं की याच्यातून आपल्याला काय संबंध आहे. तर याचा अर्थ मग आपण कर्म करू नयेत का, कर्मच बंद करून टाकायचं, कर्मसन्यास सोडूनच दिली समजा, तो मार्ग नाही त्याचा. याचा अर्थ कर्म कमी करावी तसा नाही, सोडून द्यावी असं नाही, ती सुटणार नाहीत हे जिथंच नक्की आहे तिथं सोडून जाण्याचा फारसा प्रश्न येतच नाही. त्यामुळे कर्म करू नये, कमी करावी असा याचा अर्थ नाही. म्हणजे हे जे काय समोर आपल्या विधान आहे किंवा वचन आहे त्याचा अर्थ असा नाही. मग ह्याच्यातून अनुभव येतो तो घेऊ नये असा आहे का? तर नाही, अनुभव घ्यावा, तो घेऊ नये असा अर्थ नाही. आणखीन काय आपल्यासमोर येईल? कर्माने माणसाला कौशल्य निर्माण होत असतं. एक मनुष्य पुन्हा कर, ती गोष्ट करतो त्यावेळी त्याला एक कौशल्य निर्माण होतं. एक स्पेशालिस्ट आहे, त्याच्या ठिकाणी शंभर तसे रुग्ण बघितल्यामुळे एक त्याच्यातली तज्ज्ञता येते. आता ही तज्ज्ञता नको आहे का आपल्याला? ती हवी आहे. उलट जास्तीत जास्त तज्ज्ञ मनुष्य आहे तो मनुष्य तिथे जाईल, बरोबर आहे. जास्तीत जास्त एखादा जर एखाद्या पदार्थात तज्ज्ञ असेल तर आपण त्याच्याकडे तो पदार्थ करायला देऊ, कारण त्याच्याकडे त्याची तज्ज्ञता आली आहे. अगदी व्यवहाराच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण हे पहा, तर कौशल्य आहे, तज्ज्ञता आहे, सफाईदारपणा येत असतो कर्मामध्ये, वेळ त्याचे काही लाभ आहेत, वेळ कमी लागतो, म्हणजे खूप गोष्टी त्या अनुभवीपणामुळे निर्माण झालेल्या आहेत. आपण त्याची जी त्रासाची बाजू आहे ती पाहिली, पण दुसरी बाजू त्याला आहे ना, ती पण पाहून गेलेलं बरं. तर त्यामुळे त्याचे लाभ म्हणून काही होत असतात ते आपण सोडू नयेत. कर्माने येणारं कौशल्य आहे, सफाईदारपणा आहे, तो सोडू नये. कर्माचे लाभ म्हणून कर्मात अचूकता येते. एखादा शल्यविशारद असेल तर मनुष्य अचूक शल्यकर्म करू शकतो, बरोबर त्या ठिकाणी तेवढंच त्याचा तो छेद किंवा तेवढंच त्याचं ते काय काम असतं ते शल्यकर्म करतो, ऑपरेशन्स करतो. त्याचा तो तज्ज्ञ असेल तर बरोबर तेवढ्या गोष्टीला करेल. म्हणजे किती बारीक सारीक गोष्टी असतात, असं अवयव असेल, डोळ्यासारखा अवयव, याच्यासारखा अवयव, या ठिकाणी इतकं बारीक माणसाला याच्या तज्ज्ञतेची इतकी गरज आहे की तिथेच ते झालं पाहिजे. यासाठी त्याला काय गरजेचं आहे? त्यासाठी त्याला तितके प्रक वेळा ते केलेलं असण्याची, तज्ज्ञता असण्याची गरज आहे. म्हणजे एका बाजूने हे गरजेची गोष्ट आहे, हेही आपण मानलं पाहिजे. त्यावेळेला ते कमी कष्टात होतं, कमी वेळात होतं. जितका तज्ज्ञ मनुष्य जास्त, ही दुसरी बाजू त्याची म्हणून समोर सांगतो. कमी कष्टात होतं, कमी त्रासात होतं, यशस्वीपणाने होतं, फेल होत नाही, यशस्वीपणाने होतं, हे सगळे त्याचं आहे. तर ही काही सत्य आहेत, तर ती त्याची दुसऱ्या बाजूला आहेत, ती आपण अवश्य स्वीकारावी, ती होऊ नये. तर हे आपल्याला काही अशा तऱ्हेचं टाळायचं आहे असं नाही, कारण मुळात कर्मच टळणार नाही, तर उलटी व्यवस्थित करून हे जे लाभ आहेत ते अवश्य मिळवावेत. आपला प्रश्न आहे तो चित्ताला लेप जो येतोय आणि त्यांनी त्रास होतोय त्याच्याशी आहे. त्या अनुभवाने काय होतं ते आपल्याला टाळायचं, ते दुसऱ्या बाजूला घडतं. ती कुठली बाजू आहे? ही सफाईदारपणा, अचूकता, तज्ज्ञता ही सगळी बाजू चांगली आहे. पण दुसऱ्या बाजूला आपल्या चित्ताला एक मृत करण्याचं काम तो अनुभव करीत असतो. तो पुन्हा पुन्हा आल्यामुळे चित्ताला मृत करतो, जड करतो, जडही करतो, जडही करतो, घनीभूत करतो. साध्या भाषेत सांगायचं असेल असंवेदनशील करतो. तो काय म्हणतो की आता परत मला याच्यावर विचार करण्याची गरज नाही, कारण मी हे दहा वेळा केलेले आहे, आता आता मला काय सांगू नको, ते जे सांगितलं मगाशी तू काय मला सांगतो, दहा वेळा मी ताजमहाल पाहिलाय. आणि त्यांनी कदाचित आणखीन वेगळ्या, आता का हा का चोवीस तास का तिथे बसून राहिलेला मनुष्य आहे, त्यांनी दहा वेळा पाहिला असेल तर अगदी दहा तास दिवसातले धरा, तरी सुद्धा चोवीस तास आहेत, त्याच्यात ते उरलेले चौदा तासामध्ये त्यांनी पाहिलेला असू शकतो ना. मग त्यावेळेला त्या चौदा तासात तो कसा होता हे नको का पाहायला, किंवा त्याचं म्हणणं काय आहे ते नको का विचारात घ्यायला. पण इकडे जड आणि मृत असंवेदनशीलता जी आलेली आहे, सगळे जे काय सगळं आलेलं आहे ते अनुभवाची दुसरी बाजू आहे.
तर ती आपल्या अहंकाराचं पोषण करीत असते. म्हणून हे सगळं करताना हे सगळे फायदे जे सांगितले मग अशी ते सगळे घ्यावेत. पण हे सगळं आत्ता जे लेप म्हटलं तो काय आहे, तर प्रत्येक अनुभवावर येणारी जी तज्ज्ञता, सफाईदारपणा किंवा वेळेची अचूकता किंवा करण्यातली अचूकता, यश, हे सगळ्या गोष्टी देता देता त्याच्यात काही गाळ साठतो, तो हा लेप आहे. लेप म्हणजे चित्ताला मृत, जड, घनीभूत किंवा असंवेदनाशील करणारा गाळ म्हणजे हा चित्ताचा लेप आहे. तेव्हा गाळ हा लक्षात घेऊन त्याच्याबरोबर तो निर्माण होणार, कारण हे निर्माण होणार त्याच्याबरोबर ते निर्माण होणार, तर हे जे निर्माण होणार तो अहम वाढवतो आणि त्याच्यामुळं मग पडदा येतो, मध्ये अहंकार येतो, मग दुसऱ्याचं मत समजून घेतलं जात नाही. जे अहंकाराची लक्षणं मागे सांगितली ती त्रासाची होतात आणि मग कुटुंबामध्ये असो, व्यक्तीमध्ये असो, समाजामध्ये असो, असमाधान निर्माण करणारा अहंकाराचा घटक बळकट होतो. एवढं आपल्या लक्षात आलं असेल. म्हणून कर्म टाळायची गरज नाही की अनुभव टाळायची गरज नाही. काय घ्यायचं आहे त्याच्यापासून, काय निर्माण होणार आहे घटनेतून, कर्मातून निर्माण काय होणार आहे, ते दोन्ही आपल्यासमोर स्पष्ट असावेत की हेही निर्माण होणार आहे आणि हेही निर्माण होणार आहे. त्यातलं हे जे निर्माण होणार आहे ते मला हवं आहे आणि हे जे लेप स्वरूपाचं निर्माण होणार आहे ते नको आहे. हे सावध माणसाचं काम आहे, त्याच्या लक्षात येऊ शकेल. मग अहंकाराची लढाई का अवघड जाते, तर ह्या प्रत्येक गोष्टीत दुसरं काहीतरी निर्माण झालेलं आहे, तर ते गाळ जो निर्माण झाला तो टाकायचा आहे. अगदी साधा मनुष्याने चहा जरी केला तरी गाळण्यातला गाळ तो काय तो खातो का तो त्याच्याबरोबर तो निर्माण होतो ना, पावडर राहते ना वरती, मग गाळल्यानंतर त्यातला चहा तर मनुष्य घेतो पण गाळ टाकून देतो. हे साध्या कर्मात दोन प्रकार निर्माण होतात की जे कर्म करायला निघालो ते एक चहा करण्याचं कर्म आहे, पण त्या चहा करण्याच्या कर्माने त्या माणसाला दुसऱ्याला काहीतरी आदरातिथ्य करता आलं यासाठी त्यांनी एक कृती केली, कर्म केलं, ते कर्म चांगलं होतं, त्यांनी कर्मापोटी त्या माणसाला चहा दिला, हे बरोबर आहे. पण त्याच्याबरोबर एक काहीतरी टाकण्यासारखी बाजू पण निर्माण त्याच्यातच झाली, तो गाळ निर्माण झाला, तो गाळ टाकला पाहिजे आणि हे मात्र घेतलं पाहिजे किंवा दिलं पाहिजे. म्हणजे हे असं जर साध्या कर्मात होत असेल तर असंख्य कर्म करतो त्यातून काय होत असेल याची कल्पना फक्त आपण करावी म्हणून हे वचन आपल्यासमोर ठेवलेलं आहे. तर तिथे आपण हे सगळं एकत्र करतो, त्या वस्तूमधला जो गाळ निर्माण होतो तो आपण बाजूला टाकतो. भले दुधात जरी समजा एखादा काडी पडली असली, काय असलं तर ती सुद्धा त्यात अडकते गाळण्यामध्ये. तर आपल्या मनामध्ये असं काही कर्मामधून निर्माण होणाऱ्या चांगल्या गोष्टी आणि कर्मामधून निर्माण होणारा गाळ याची काही गाळणी आपल्याकडे आहे का, नसेल तर ती सावधपणे ठेवावी आणि लावावी, म्हणजे हे त्रास आपल्याला होणार नाहीत. कारण कर्म तर करणं भाग आहे, उडल्या उजाडल्यापासून कर्म करणं भाग आहे, मग अशी गाळणी पण आपल्याकडे असणं भाग आहे, तेवढी गाळणी ठेवा म्हणजे झालं, त्यासाठी हे सगळं आहे. मग हे अहंकाराकडे पोषणाकडे ते जाणार नाही, मग आपली कर्म फक्त होतील, सफाईदारपणा येईल, अचूकता येईल, वेळ वाचेल, फायदा होईल, लाभ आहेत ते सगळे होतील, कमी कष्टात ती कर्म करता येतील, कारण अनुभवीपणा निर्माण झालेला आहे, ते सगळं होईल. आणि हे मात्र काही लेपाचं काम होणार नाही. चित्तावर जो लेप लागून अहंकार होतो तो, म्हणून आपलं काय शेवटी करावं हे आपण ठरवू शेवटच्या दोन मिनिटामध्ये. कर्तव्य कर्म आपली अवश्य करावीत, कर्म तर आपल्याला काही चुकत नाही, त्यामुळे ती अवश्य करावी. त्यातून अनुभव येतो, तो शिकण्यासाठी आहे हे लक्षात ठेवा.
त्यातून अनुभव निर्माण होत असतो. That follows that happening, तो अनुभव आहे. तर तो जो त्या मूळ हॅपनिंगला धरून, जो घटनेला धरून, कर्माला धरून, चहा करण्याला धरून, काय आपलं स्वयंपाक करण्याला धरून जो निर्माण झाला तो आपण ठेवून घेणार आहोत. तर त्याच्यातलं फक्त ही आपल्याला सॉर्टिंग करावं लागेल. हे त्यातलं दोन वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतील की ह्याच्यातला गाळ कोणता आहे आणि ठेवायचं कोणता आहे. नाहीतर चहा टाकून द्यायचा आणि गाळ कपात होता असं होईल, तर ते होऊ नये. आणि हे जर झालं तर काय होतं ते आपल्याला अहंकारी माणसांच्याकडनं बघितलं की कळतं, कारण एकदा आपल्याकडे बघून सुद्धा लोकांना कळत असेल तर काय सांगावं. तर त्यामुळे तेवढी गाळणी फक्त ठेवावी. त्याचा उपयोग ह्या अनुभवातून प्रत्येक गोष्टीची जमा होते, त्याचा उपयोग पुढची कर्म करण्यासाठी अवश्य करावा. अनुभवीपणाचा लेप किंवा अहंकार येऊ देणे. यासाठी काय आपल्याला जपता येण्यासारखं आहे तर सतत सावधानता कर्माच्या बाबतीत जपता येण्यासारखी आहे. सावध राहिलो तर दोन गोष्टी निर्माण होतात ते कळेल, नाहीतर ते गाळासकट तरी प्यावं लागेल, नाहीतर हे गाळ तरी पदरात पडेल आणि चहा दुसऱ्या द्यायची वेळ, असं टाकून द्यायची वेळ येईल, असं काहीतरी होईल. तर ते होऊ नये म्हणून आपल्याला सावधानता हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट, माझी शिकण्याची वृत्ती कायम राहील. याच्यात गाळ कुठला आहे आणि हे कुठला आहे, ह्याच्यात दोन वस्तू आहेत, त्याच्यातला गाळ कोणता निर्माण झाला, म्हणजे घेण्यासारखी वस्तू कोणती आहे आणि टाकण्यासारखी वस्तू कोणती आहे प्रत्येक कर्मातली, ही मला दोन बाजू करता येतील, दोन वेगवेगळ्या करता येतील. यासाठी शिकण्याची वृत्ती लागेल. त्याच्याचबरोबर नम्रता बाळगता येईल. समजा अगदी शिकण्याची वृत्ती ठेवली आणि मला नाही कळलं तर दुसऱ्याला विचारता येईल, हे मी कर्म केलं, ह्याच्यातलं टाकण्यासारखं काय होतं आणि घेण्यासारखं काय होतं. माणसाकडे शिक्षण हे कर्म झालं तर अहंकार पण निर्माण झाला आणि शिक्षणाची त्याची पदवी पण निर्माण झाली, ज्याने त्याचं काय समजा पोट भरेल किंवा काय त्याला शिक्षणाने निर्माण झालेली काय सुसंस्कृतपणा येईल काय ते होईल. म्हणजे एक शिक्षणाचं कर्म घेतलं तर दोन गोष्टी निर्माण झाल्या, त्यातल्या अहंकार जे काय निर्माण झाला आहे ते गाळ आहे त्याच्यातला तो टाकून दिला, आणि जे शिक्षणाने निर्माण झालेली त्या त्या विषयात ती तज्ज्ञता आहे ती ठेवून घेतली. असं सारखं प्रत्येक कर्मात आहे. मग हे कुठे आपण ज्या क्षेत्रात असाल तिथे हेच राहील, होत राहील. मग त्यासाठी जर का समजा मला कळत नसेल, शिकण्याची वृत्ती तर आहे, तर मग त्याच्यावर जोडीने एक नम्रतेचा डबा त्याला जोडून ठेवावा म्हणजे बरं असतं. नम्रतेने विचारता येईल, कोणाला तरी सांगता येईल किंवा असं असं झालेलं आहे, आता ह्याच्यातून मी हे शिकलो, ह्यातून मला काय गाळाचा भाग कोणता आहे यातला तो सांगा, तो मी टाकून देईन. हे जर कळलं तर बरोबर ते वेगळं करता येईल. म्हणून ह्याला एक जोड नम्रतेची दिली तरी सुद्धा खूप काम होईल. तर नम्रता असावी. आणि एवढं झालं तर मग प्रगती तर होत राहते अनुभवातून, आणि अहंकारा वाढायला जो चित्ताला लेप कारणीभूत होतो, तो जो कारणीभूत आहे मूळ, तर तो लेप लागत नाही. त्यामुळे अशी प्रगती होऊन अहंकार टळेल आणि परमार्थातली आपली जी सर्वात मोठी अडचण पुढे निर्माण होणारी आहे, जी माझ्या आणि भगवंताच्या आड असलेला सर्वात सूक्ष्म अत्यंत फसवा आणि पातळ पडदा आहे, तर तो दूर करायला मदत करेल. तर तशी प्रगती व्हावी म्हणून या वचनाकडे आपलं लक्ष वेधलेलं आहे. एवढा आज बघूया. उद्या आपली उपासना नेहमीप्रमाणे साडेसात झाले थांबूया.
संत जनी परिसावी, संत जनी परिसावी, माझी शेवटची विनवणी, माझी शेवटची विनवणी. संत जनी परिसावी, संत जनी परिसावी, माझी शेवटची विनवणी, माझी शेवटची विनवणी. विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, माझी शेवटची विनवणी, माझी शेवटची विनवणी. आता फार बोलू काही अवघे पायी विदित, आता फार बोलू काही अवघे पायी विदित, माझी शेवटची विनवणी, माझी शेवटची विनवणी. तुका म्हणे पडलो पाया करा छाया कृपेची, तुका म्हणे पडलो पाया करा छाया कृपेची, माझी शेवटची विनवणी, माझी शेवटची विनवणी. संत जनी परिसावी, संत जनी परिसावी, माझी शेवटची विनवणी, माझी शेवटची विनवणी, माझी शेवटची विनवणी. जानकी जीवन स्मरण जय जय राम.